महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना. चौथ्या टप्प्यातील मतदानापूर्वीच जालन्यात बेवारस मतदानपत्रे चक्क कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान अद्याप येथील लोकसभा निवडणुकीसाठी मतदान झालेले नाही. शहरातील अंबड रोडवरील कांचन नगर येथील फोटो स्टुडिओ शेजारी तब्बल 176 मतदार ओळखपत्र बेवारस अवस्थेत गुरुवारी सकाळी आढळली. याबाबत माहिती मिळताच निवडणूक अधिकारी व महसूल कर्मचाऱ्यांनी घटनास्थळावरून धाव घेऊन ही ओळखपत्रे ताब्यात घेऊन पंचनामा केला आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध कदीम पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नूतन वसाहत भागातील रहिवासी शुभम नारळे यांना गुरुवारी सकाळी परिसर मतदार ओळखपत्र बेवारस अवस्थेत आढळून आले. याबाबत त्यांनी तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधत जिल्हा निवडणूक विभाग व कदीम पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर दुपारी महसूल कर्मचाऱ्यांनी मतदान ओळखपत्राचा पंचनामा केला. कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ ही मतदार ओळखपत्रे अज्ञात व्यक्तीने टाकलेली होती. याबाबत माहिती मिळताच उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्याच्या पुढील तपास सुरू केला आहे. सापडलेल्या ओळखपत्रांची नावे BLO मार्फत तपासणीचे काम सुरू करण्यात आले असल्याची माहितीही जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली. मात्र मतदानापूर्वीचे येथे अशा प्रकारे मतदान ओळखपत्रे आढळून आल्याने परिसरात बोगस मतदानाची चर्चा रंगली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.